नमस्कार मंडळी, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान आणि आपल्या आजच्या व्हिडिओचं टायटल वाचून तुम्हाला कळालं असेल की आपला आजचा व्हिडिओ किती जास्त इंटरेस्टिंग होणार आहे आणि किती जास्त तुमच्यासाठी फायदेकारक होणार आहे. कारण की दोन हजार बावीस आलेला आहे, एक नवीन वर्ष आणि एक नवीन वर्षासोबत एक नवीन उमंग आपल्याजवळ आलेली आहे, एक नवीन चान्स आपल्याला मिळाला आहे. कारण की दोन हजार वीस आणि एकवीस आपल्या सगळ्यांना माहीत होतं, खूप सगळ्या लोकांच्या जॉब गेल्या, फायनान्शियल स्टेबिलिटी जी होती ती पण गेली आणि खूप सगळे आपल्याला न पाहिजे असणारे कारण जे आहेत आपल्या लाईफमध्ये आले, सगळ्यांच्या जीवनात आले. पण दोन हजार वीस आणि एकवीस आपल्याला खूप काही शिकवून गेलं, ते म्हणजे की जॉबवर भरोसा करता येत नाही. जॉबमध्ये हो, दर महिन्याच्या शेवटच्या तारखेला किंवा पहिल्या तारखेला आपल्या अकाउंटमध्ये फिक्स अमाऊंट येते, जेवढ्या दिवस काम केलं तेवढ्या दिवसांची अमाऊंट येते, पण ती फिक्स नाही. आज येऊ शकते, उद्या नस उद्या नसू शकते. पण दोन हजार बावीस मध्ये काही नवीन करण्याची जर तुमच्यामध्ये उत्साह असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आणि आज मी असा बिझनेस तुम्हाला सजेस्ट करत आहे, दोन हजार बावीस मध्ये सगळ्यात जास्त मार्जिन देणारा बिझनेस आणि त्या बिझनेसमध्ये तुम्ही खूप चांगले असे ग्रो करू शकता, तो म्हणजे टेक्स्टाईल इंडस्ट्री, कपडा बिझनेस, कपडा उद्योग. तर कपडा उद्योग विषयी आजचा व्हिडिओ आपला मेन फोकस असणार आहे, पण त्यासोबत कोणत्या वस्तू तुम्ही तुमच्याजवळ ठेवायला हवी आणि अजमेरा फॅशनमध्ये अजमेरा फॅशन तुम्हाला कशा प्रकारे मदत करते, एक हाऊसवाईफ असो, एक रिटेलर असो किंवा एक होलसेलर असो, एनी वन, पण कशा प्रकारे तुम्हाला अजमेरा फॅशन गाईड करत असतात त्याविषयी आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. म्हणून प्लीज या व्हिडिओला कंटिन्यू पाहत राहा, कारण की तुम्ही या व्हिडिओवर क्लिक केला आहे म्हणजे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काही चेंजेस हवे आहेत आणि ते चेंजेस आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जॉब करत असाल, तुम्ही हाऊसवाईफ असाल किंवा तुम्ही वर्किंग वुमन असाल किंवा तुम्ही वर्किंग पर्सनॅलिटी असाल, तुम्ही जेही तुमच्या जवळचे सराउंडिंग्स, तुमचे सर्कमस्टान्सेस आहेत ते कशा प्रकारे चेंज करू शकतात, तर तो म्हणजे कपडा बिझनेस करून. कारण की कपडा एक अशी वस्तू आहे ज्यामध्ये तुम्ही हवी ती मार्जिन ऍड करू शकतात आणि कपडा एक अशी वस्तू आहे ज्यामध्ये ज्या वस्तूची कोणती एक्सपायरी डेट नाही. रोटी, कपडा, मकान, जीवन जगण्यासाठी जे तीन मूलभूत अंग त्याला आपण म्हणू ते म्हणजे रोटी, कपडा, मकान. आणि त्यातून कपडा, रोटी ज्याला म्हणतो आपण, ती वस्तूची एक एक्सपायरी डेट आहे. आज, उद्या, परवा कधीतरी ती खराब होणार आहे. मकान ती वस्तू आज रिअल इस्टेट बिझनेस एक महाग बिझनेस आहे आणि त्यामध्ये एक म्हणतो ना आपण स्टेबिलिटी नाही आहे, त्याच हिशोबाने स्टेबिलिटी असणारा बिझनेस आणि त्यावर कंटिन्यू लोकांची जास्त आपण म्हणतो रिक्वायरमेंट असणारा बिझनेस कोणता, मग तिघांपैकी कपडा बिझनेस, बरोबर ना. आणि व्यक्ती जो आहे ना पैशांशिवाय बाहेर पाय ठेवू शकतो घराच्या, पण कपड्यांशिवाय नाही. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. म्हणून कशा प्रकारे पहिला पाऊल घ्यायचा तुमच्या कपड्यांच्या बिझनेससाठी, तर पहिला पाऊल तुम्ही घेऊ शकतात की तुम्हाला काय करायचंय, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पहिले कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कपडा बिझनेस विषयी जाणून घ्यायचं आहे की कशा प्रकारे तुम्ही तुमचा कपड्यांचा व्यापार करू शकतात आणि त्या व्यापाराने तुमचे जे पूर्ण आयुष्य आहे ते कशा प्रकारे चेंज करू शकतात. आता मी जर तुम्हाला गाईड करू, माझं सजेशन जर मी तुम्हाला देऊ, तुम्ही भले हाऊसवाईफ असाल, लहान स्तरावर तुमचा स्वतःचा, दुसऱ्यांचा नाही स्वतःचा, जॉब is okay, job खराब नाही, कोणीच म्हणत नाही जॉब खराब नाही. जॉब एक आपल्याला फिक्स अमाऊंट महिन्याच्या शेवटी किंवा पहिल्या तारखेला एक अमाऊंट आपल्या अकाउंटमध्ये येत असते. पण एक बिझनेस अशी वस्तू आहे की ज्यामध्ये तुम्ही दुसऱ्यांना सॅलरी देऊ शकतात, समजलेत, दुसऱ्यांना सॅलरी देऊ शकतात म्हणजे तुम्ही एक आपण म्हणतो ना रोजगार सुद्धा तुम्ही एक जनरेट करू शकतात. आणि कशा प्रकारे करायचं कपड्यांचा बिझनेस, तर लहान स्तरावर दहा ते पंधरा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करा आणि त्या इन्व्हेस्टमध्ये दहा ते पंधरामध्ये तुम्ही जास्त नाही, थोडी साडी, थोडी कुर्ती, थोडा लेहंगा, थोडी नाईटी जर घरून करत असाल तर. आणि दुकान जर सुरू करायचं असेल, तुम्हाला मोठ्या लेवलवर करायचं असेल तर एक ते दीड लाख रुपये एक दुकानसाठीचा जेवढा सामान लागतो त्या सगळ्या वस्तू, sari, kurti, lehenga, nighty, men's wear, kids wear, जेही व्हेरायटी तुम्हाला हवी असेल त्या सगळ्या व्हेरायट्या तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकतात. हा मंडळी, सगळ्या व्हेरायटी. आणि त्याविषयी जर जाणून घ्यायचं असेल कसं ठेवायचं तर ते आम्ही तुम्हाला गाईड करू. तर चला साडीचंही सॅम्पल पाहूया आपण. साडी म्हणजे अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला कशा प्रकारे ट्रीट केलं जातं आणि गाईड केलं जातं. तर माझ्याजवळ मी एक काम करते, एक कॅटलॉग काढते इथे. तर आपण एक सिंथेटिक साडी कॅटलॉग घेऊ. पंचेचाळीस रुपयापासून साडीची सुरुवात होत आहे. हो, Surat चे सगळ्यात मोठे कपडा मॅन्युफॅक्चरर अजमेरा फॅशनमध्ये आज तुम्ही अजमेरा फॅशनचा हा व्हिडिओ पाहत आहोत आहात आणि मी वैष्णवी चौहान तुम्हाला समजवत आहे की काय इम्पॉर्टन्स आहे तुमच्या हा कपडा बिझनेस करण्याचा. म्हणून माझी तुमच्याशी रिक्वेस्ट आहे की काहीतरी करा, खाली नका बसू. खाली बसणं म्हणजे जॉब करण्याचा अर्थ नाही की तुम्ही खाली बसलेत. जसं मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आता, जॉब is okay but stability नाही आहे जॉबमध्ये. सरकारी जॉब परमनंट असते, पण सरकारी जॉब ओके, आपली मेंटॅलिटी अशी आहे सरकारी जॉब जर मिळाली तर लाईफ सेट, पण आपण ना अटकून जातो, राईट. मी नाही म्हणत की सरकारी जॉब एकदम खराब आहे. अशा लोकांसाठी सरकारी जॉब एकदम परफेक्ट आहे ज्यांना एकदम स्टेबल, एकदम सिम्पल, साधी जिंदगी हवी आहे, साधी लाईफ हवी आहे. पण माझ्यासारखे, तुमच्यासारखे जे व्ह्युअर्स ज्यांनी या व्हिडिओवर क्लिक केलेला आहे त्यांना जर त्यांच्या आयुष्यात काही वेगळं करायचं आहे, तर तुम्ही जरूर एकदा कपडा बिझनेस करा. आणि कपडा बिझनेस अशी वस्तू आहे जी तुम्हाला खरंच चांगला फायदा देते आणि तुम्हाला चांगली असा एक नवीन आयुष्य सेटअप करून देते. आता आपण कपडे बिझनेस विषयी बात करतोय, पण आपलं जे, अ, पूर्ण ब्रह्मांड आहे, पूर्ण पृथ्वी आहे, आता हजारो वर्षांपहिले आपण जर जाऊ तर कपड्यांचा उद्भव कसा झाला, आपण आता जाणणार आहोत कपड्याचा फॅक्ट, कपड्याचा उद्भव कसा झालाय आपण ते जाणणार आहोत. तर तुम्ही नाव ऐकलं असेल हडप्पियन संस्कृती, जी पूर्ण, अ, आपण म्हणतो पूर्ण विश्वाची सगळ्यात जुनी संस्कृती मानली जाते हडप्पियन संस्कृती. त्या हडप्पियन संस्कृतीमध्ये जेव्हा शोधकाम खोदकाम झालं, त्या खोदकाम करताना त्यांना ना एक वस्तू सापडली, त्यांना एक मूर्ती सापडली लहान अशी, एक बुद्धाची, आपण बुद्धानी म्हणू शकतो, तर लहान अशी मूर्ती होती. त्या मूर्तीने एक फुलांनी बनलेली चादर अशी ओढलेली होती, जसे की साडीचा आपण एखादी चादर कशी असते ती आपण, अ, हिवाळ्यात कशी अशी ओढून घेतो, तशा प्रकारे त्या मूर्तीने ती चादर ओढलेली होती. आणि ते अप्रॉक्स सात हजार वर्ष जुनी ती वस्तू होती, ती मूर्ती होती. आणि त्या मूर्तीहून आपल्याला कळतं, कारण की हडप्पियन संस्कृती खूप जुनी आहे आणि त्या हडप्पियन संस्कृती म्हणजे ते सिटी जी होती त्या सिटीमध्ये एक मूर्ती सापडणं म्हणजे आपल्याला एक वस्तू कळते की कपड्यांचा शोध तर खूप जुन्या काळांपासून आहे आणि कपडा एक अशी वस्तू आहे जी जीवन जरुरियातची एक इम्पॉर्टंट वस्तू आहे. म्हणून तुमच्यासाठी माझी रिक्वेस्ट आहे, कपड्यांचा बिझनेस जरूर करा, ज्याला एक्सपायरी डेट नाही, ज्याची कस्टमरची कंटिन्यू डिमांड असते, तुम्ही ते घरी बसल्यावर करू शकता. सगळ्यात मोठी गोष्ट, त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं क्वालिफिकेशन नाही पाहिजे, तुम्हाला एक वेगळी अशी स्किल नाही पाहिजे की नाही तुम्हाला दहा भाषा यायला पाहिजेत किंवा तुम्हाला कोडिंग यायला पाहिजे, जावा यायला पाहिजे, what ever, असं जरुरी नाही. बस काय यायला पाहिजे, बोलता यायला पाहिजे, पैसे मोजता यायला पाहिजे. सिंपलसी गोष्ट आहे. एवढ्या रुपयांमध्ये तुम्ही खरेदी केलेला आहे, त्यात एवढे रुपये मार्जिन ॲड केलेली आहे आणि एवढेला विकलेला आहे, बस एवढा तुम्हाला काउंट करता यायला पाहिजे. Then you are good to do this business. तर मंडळी, हा बिझनेस या एवढा फायद्याचा आहे. इवन आमची जर मी गोष्ट करू अजमेरा फॅशनची, आमचे जे C E O founder of Ajmera Fashion आहेत मिस्टर अजय अजमेरा, त्यांनी अप्रॉक्स एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये जेव्हा हा लहान असा सेटअप केला होता ना, फक्त एक सिंगल दुकान होती, एक लहान दुकानाहून त्यांनी रिटेलर, रिटेल सुरू केला होता. पण त्यावेळेला माहिती त्यांना प्रॉब्लेम काय फेस करावी लागली की कोणताही मॅन्युफॅक्चरर त्यांना डायरेक्ट कपडा नाही देत होता. बिलकुल त्यांना कोणताही मॅन्युफॅक्चरर डायरेक्ट कपडा देत नव्हता, कारण की त्यांना बल्कमध्ये एक मॅन्युफॅक्चररना एक बल्कमध्ये वस्तू बनवतो. जसं की एखादा शेतकरी शेतीतून कसे ऊस काढतो किंवा गहू, केवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये ते असतं, राईट, पूर्ण शेतीतून काढलेली वस्तू. तशाच हिशोबाने मॅन्युफॅक्चरर खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये वस्तू घडवत असतो आणि ते डायरेक्ट रिटेलरला कधीच देत नव्हता. म्हणून ही प्रॉब्लेम अजय सरांनी फेस केली, आमचे जे ऑनर आहेत अजय अजमेरा त्यांनी फेस केली.
आणि त्यावेळेला त्यांनी मनात हा दृढ निश्चय केला की त्यांना कोणताही मॅन्युफॅक्चर डायरेक्ट कपडा देत नाही तर काय झालं, ते एका दिवशी एक मॅन्युफॅक्चर बनवून लोकांना रोजगार देतील आणि डायरेक्ट एक रिटेलरला कपडा देतील, ते पण त्यांच्या बजेटमध्ये. त्यांना करोडो रुपये सुरुवातीला इन्व्हेस्ट करायची गरज नाही, ते एकदम कमी अमाऊंटमध्येही त्यांचा व्यापार सुरू करू शकतात. आणि ही मोहीम आता तीस वर्षांनंतरही कंटिन्यू चालू आहे आणि Ajmera Fashion Surat चे सगळ्यात मोठे टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरर झाले आहेत आणि पन्नास हजारपेक्षा जास्त कस्टमरांशी जुळून ते त्यांच्या कपड्यांचा व्यापार करत आहेत आणि अजूनही तो आकडा वाढत आहे. म्हणून तुम्हीही एक रिटेलर बनू इच्छित आहात आणि अशा साड्या, ही तर जस्ट एक सॅम्पल आहे, अशा साड्या फॅन्सी असो, सिंपल असो, डेली वेअर असो, पार्टी वेअर असो, जिथे पंचेचाळीस रुपयापासून साडीची सुरुवात होत असते, अशा ठिकाणी येऊन तुमचा व्यापार तुम्ही सुरू करा, जिथे साडी, कुर्ती, लेहंगा, नाईटी, लहान मुलांचे कपडे, मेन्स वेअर, जीही वस्तू हवी असेल तर सगळ्या वस्तू तुम्हाला एकाच जागेवर मिळतील, ते म्हणजे Ajmera Fashion. कोणत्याही प्रकाराची माहिती हवी असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call करा. ट्रान्सपोर्टेशन रिलेटेड माहिती हवी असेल तिथे Call करा. आणि कोणतीही माझी रिक्वेस्ट आहे, तुम्ही विचार पण केला असेल का नाही, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर दोन हजार बावीसमध्ये मला काही नवीन करायचे, न्यू इयर रेझोल्युशन तुम्हाला करायचंय, तर हा बिझनेस तुमच्यासाठी आहे. तर जास्त माहितीसाठी स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call करा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. आजसाठी बस एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.